तर आज आपण बघतोय तांदळाचं पीठ न वापरता मोदक कसे बनवायचे आणि कळ्या न पाडता सुबक मोदक कसे बनवायचे. नमस्कार मंडळी, मी आनंदी anandiabhijeet ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. तर जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. फक्त त्याआधी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्या फेब्रुवारी एंडपर्यंत आपलं पाच हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करण्याचं टार्गेट हे आपल्याला कंप्लीट करायचं आहे. त्यामुळे तुमची साथ आणि तुमची मदत ही नेहमीच माझ्यासाठी उपयुक्त ठरेल. तर बघूया पिठीशिवाय मोदक कसे बनवायचे. तर इथे मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ मी चार तास पाण्यात भिजत ठेवलेला होता. त्यानंतरच आत्ता त्यातलं सर्व पाणी काढून ते ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटताना त्यात अर्धी वाटी पाणी घालून ग्राइंड करून घ्यायचं. हे बघा, अशी फाईन पेस्ट आपल्याला हवी आहे. एकदम मऊ अशी पेस्ट इथे रेडी आहे. पेस्ट रेडी आहे. मग आता आपण बनवूया सारण म्हणजेच स्टफिंग. तर सारणासाठी एका कढाईत मी दोन टेबलस्पून साजूक तूप घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये एक टेबलस्पून खसखस घालायची, ती व्यवस्थित तुपात मिक्स करून घ्यायची. त्यानंतर खसखस टाकल्यावर आपण एक वाटी किसून घेतलेलं खोबरं यामध्ये घालायचं आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता ह्यामध्ये आपण एक वाटी खोबरं घेतलंय, मग त्याच्या समप्रमाणात एक वाटी आपण किसलेला गूळ घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त मोदक गोड हवे असतील तर गूळ तुम्ही अजून घालू शकता. हे सर्व मंद आचेवर आपल्याला एकजीव करून घ्यायचंय. गूळ आपल्याला मेल्ट होऊ द्यायचा नाहीये, त्यामुळे हे सतत चालवत राहायचंय. इथे मी वेलदोड्याची पूड घालते. तुम्ही अर्धा टेबलस्पून वेलदोडा पूड ह्या सारणासाठी वापरायची आहे. हे सर्व छान मिक्स करून घ्या आणि गॅस बंद करून तर आपलं हे सारण इथे रेडी आहे. वेलची पूड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. इथे मी फक्त अर्धा टेबलस्पून घेतलेली आहे. तर आता स्टफिंग म्हणजे सारण तयार झाल्यानंतर आपण बघूया की तांदळाची पेस्टचं शिजवून कशी घ्यायची. आता इथे आपण तांदळाची पेस्ट शिजवून घेण्यासाठी एक कप तांदळाची पेस्ट एका भांड्यात काढतोय. ह्यामध्ये त्याच कपाने एक कप पाणी घ्यायचं.
आता ह्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालून हे व्यवस्थित मिसळून घ्या. रनी कन्सिस्टन्सी आपल्याला इथे हवी आहे. पेस्ट शिजण्यासाठी आपण आता हे ठेवून द्यायचं आहे. कळ्या न पाडता सुबक मोदक कसे बनवायचे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याचबरोबर आता बघूया की उकड कशी काढायची येते. अगदी पहिल्यांदा तुम्ही बनवत असाल तर नक्की तुम्हाला ही रेसिपी विदाऊट फेल जमेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता ही पेस्ट शिजण्यासाठी एका कढाईत पाणी टाकून त्यात स्टँड ठेवा, जेणेकरून तुम्हाला एखादं भांडं ठेवून त्यात तांदळाची पेस्ट शिजवता येईल. इथे मी कढाई ठेवली आहे. पाणी तापल्यानंतर त्यात कढाई ठेवून ही सर्व पेस्ट त्यात ओतून घ्यायची. सतत मिसळत राहा. हे मिश्रण पटकन घट्ट होऊन गुठळ्या निर्माण होतात, त्यामुळे गुठळ्या न येण्यासाठी ते सतत मिसळत राहायचंय. पाच ते सात मिनिटांमध्ये एकदम घट्ट असं पीठ आपलं हे तयार होतं. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. सो इथे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित त्याला दोन मिनिटांसाठी याची वाफ भरून घ्यायची आहे. आता दोन मिनिटांनी वाफ भरून घेतल्यानंतर आपण एका ताटाला अगदी थोडंसं तूप लावून घ्यायचं. हे पीठ व्यवस्थित त्यामध्ये मळून घ्यायचंय. हातालाही तूप लावून घ्यायचं म्हणजे ते छान मळलं जातं आणि चटकेही कमी बसतात आणि ह्यामुळे मोदक हे एकदम मऊसूत आणि लुसलुशीत सुद्धा होतात. पीठचं टेम्परेचर हे थोडंफार कमी झाल्यानंतर त्याचे मोदक बनवायला घ्यायचे. तर पीठ लवकर थंड पडू नये यासाठी तुम्ही त्यावरती प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा किंवा असं झाकून ठेवलं तरीही चालेल. गरम गरमच मोदकसाठी कळ्या छान पडतात. तर आता इथे मी एक मोदकाचा मोल्ड घेते. ह्या मोल्डमध्ये मी जे पीठ आहे, जी पिठी करून घेतलेली आहे ते ती सेट करायचे आहे ह्या पद्धतीने. तुम्हाला कळ्यांचे मोदक शिकायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे त्यावरही आपण एक वेगळा व्हिडिओ नक्की बनवूया. तर अशा प्रकारे पीठ वगैरे दाबून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं. सारण शक्यतो जास्त भरा नाही तर मोदक हे पोकळ पडतात, त्यामुळे शक्य बसेल तितकं सारण आपल्याला ह्यामध्ये बसवायचं आहे. आता तुम्ही हे बघा, मोल्डमधून काढल्यानंतर बघा किती सुरेख मोदक इथे दिसतोय. अगदी कमी किमतीत मोदकाचा मोल्ड बाजारात मिळतो. असे आकर्षक मोदकांसाठी नक्कीच मोल्डचा वापर करा. आता ह्याप्रमाणे सर्व मोदक आपण इथे भरून घेऊया.
जोपर्यंत मी मोदक भरते तोपर्यंत सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि ह्या व्हिडिओचा आनंद संपूर्ण बघून घ्या. हे बघा, एकदम सुंदर मोदक इथे रेडी आहेत. आता सर्व मोदक तर भरून झालेत. आता हे उकडून घेऊया, म्हणजेच वाफवून घेऊया. एका कढईमध्ये पाणी ठेवायचं, त्यावर स्टँड ठेवून त्यावर अजून एक ताट ठेवलंय. त्या ताटावरती ओलं कापड टाका किंवा केळीची पानं पसरवा आणि मग त्यावर मोदक हे उकडण्यासाठी ठेवून द्या. इथे इडलीच्या भांड्याचाही वापर तुम्ही करू शकता, पण मला कढई कम्फर्टेबल वाटली म्हणून इथे मी कढईतच वाफवून घेते. आता ह्यावरती आपण झाकण ठेवून दहा मिनटं वाफवून घ्यायचं आहे. आणि इथे आता बा बरोबर दहा मिनिटांनंतर बघूया की आपले मोदक कसे बनत आहे. हे बघा, याच्या कळ्यासुद्धा एकदम सुंदर दिसत आहे. असा मोल्ड तुम्ही नक्की वापरा जर तुम्हाला कळ्यांचे मोदक बनवता येत नसतील तर. आता हा नैवेद्य आपण गणपती बाप्पाला नक्की दाखवूया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या फेब्रुवारी एंडपर्यंतचं जे टार्गेट आहे पाच हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करण्याचं, त्यामध्ये तुमच्या मोलाचा वाटा नक्की असू द्या. म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या रेसिपीसोबत लवकरच.